रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाच्या वतीने गट विकास कवित केसाहेब यांना रिपब्लिकन पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष तथा खानापूरचे ग्रामपंचायत सदस्य राजाबाई बोरगाव यांच्या काही त्या ग्रामसेवक विरोधात तक्रारी होते वेळोवेळी संबंधित ग्रामसेवक योगते म्हणून त्या खानापूर गावाला त्याची नेमणूक झाल्यापासून त्यांचं एक दिवशीही फोन लागत नाही त्या ठिकाणी त्या ठिका खानापूर या ग्रामपंचायतमध्ये वेळेवर उपस्थित नसतात त्या खानापूरला गेल्या आठ दिवसापासून त्या ठिकाणी पाणी नाही पिण्यासाठी तरी देखील तिथले ग्रामसेवक हो युगते आमचे रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष राजाभाई बोरगाव यांनी वारंवार फोन केलं देखील त्यांचा फोन बंद असतो त्या ठिकाणचं दलित वस्तीमध्ये कामं मंजूर आहेत त्या कामं हे अद्याप देखील चालू केलेले नाहीत व इतर ग्रामपंचायतचे जे अडचणी आहेत तिथले स्थानिक नागरिक कोणाकडे तक्रार करावे त्या कानापूर गावातले लोक त्या ठिकाणी त्रस्त आहेत त्याच अनुषंगाने त्या विभूती ग्रामसेवकांना तात्काळ निलंबित करण्यात यावं असं आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने गटविकास अधिकारी कवितके साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे तसेच हे तक्रार देत असताना अक्कलकोट तालुक्यामधील जेवढे ग्रामसेवक आहेत पचित एक दोन ग्रामसेवक सोडलं तर हे सगळे ग्रामसेवक ग्रामसेवक नसून जे ठेकेदारी ज्यादा करत आहेत त्या संबंधित सर्व ग्रामसेवकांना आपले गटविकास अधिकारी असतील व ॲडिशनल शिव असतील शिव असतील यांनी या ग्रामसेवकांना ज्या ग्रामसेवकाची जबाबदारी जी आहे ते ठणकावून त्यांना सांगितलं पाहिजे सध्या सगळीकडे कामं चालू आहेत मार्च एंडसाठी सरपंच असतील उपसरपंच असतील व पदाधिकारी असतील त्यांच्या जे कामं काम झालेले काम पूर्ण करायचं मार्च एंडपर्यंत हे शासनाचं धोरण आहे त्या पद्धतीने त्या लोकांना अडचणी येत आहेत त्या ठिकाणी ग्रामसेवक उपलब्ध नसल्याने त्या, त्या सरपंच सर्पन्च उपसरपंचाला अनेक अडचणीला सामोरे जावं लागत आहे तरी या सर्व ग्रामसेवकांना शिथित या ठिकाणी लावण्यासाठी गटविकास अधिकारी आणि ॲडिशनल शिव असतील शिवसाहेब असतील त्यांनी जे जातीने लक्ष घालून संबंधित ग्रामसेवकांना काम चुकार अधिकारी जे ग्रामसेवक आहेत त्यांना नोटीस बजावून या ठिकाणीच प्रत्येक ग्रामसेवक त्या गावामध्ये मुक्काम राहिलं पाहिजे या पद्धतीने त्यांना त्या प्रकारे ते नोटीस द्यावा असं आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी करतो जर या एवढं निवेदन देऊन देखील जर इथल्या ग्रामसेवकामध्ये सुधारणा नाही झालं तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या स्टाईलने त्या ग्रामसेवकाला धडा शिकलो bu çaxın da qəbul etməyə